भोकरदनच्या खेळाडूंनी जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केलं. लातूर येथील शूटिंग हॉलीबॉल निवड चाचणीत भोकरदनचे तीन खेळाडू निवडले. महासंग्राम स्पर्धेच्या उद्घाटनात मान्यवरांच्या हस्ते गौरव. लातूर इथं नुकत्याच पार पडलेल्या शूटिंग हॉलीबॉल निवड चाचणी स्पर्धेत जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील खेळाडूंनी घवघवीत यश संपादन करत तालुक्याचा क्रीडा नकाशावर ठसा उमटवला आहे. या निवड चाचणीत विविध वयोगटात भोकरदनच्या तीन गुणवंत खेळाडूंची निवड झाल्यानं तालुक्यामध्ये क्रीडाप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. 19 वर्षाखालील गटात डॉक्टर समी खान यांचे सुपुत्र माज खान, 17 वर्षाखालील गटात अमान कासमी तर ओपन गटात मतीन कासमी यांची निवड झाली आहे. या यशामुळं भोकरदनच्या क्रीडा क्षेत्राला नवी ओळख मिळाली आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल भोकरदन इथं सुरू असलेल्या भव्य हॉलीबॉल महासंग्राम स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यात या तीनही खेळाडूंच्या मान्यवरांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आलाय. हा गौरव माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर, भोकरदन नगर परिषदेचे मुख्याधिकारी गजानन तायडे तसेच भोकरदन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी खेळाडूंच्या कठोर परिश्रमांचं कौतुक करत ग्रामीण भागातूनही दर्जेदार व राष्ट्रीय राज्यस्तरीय खेळाडू घडत असल्याचा अभिमान व्यक्त केलाय. भविष्यात हे खेळाडू राज्य व देश पातळीवर भोकरदनचं नाव उज्ज्वल करतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. महासंग्राम स्पर्धेच्या जल्लोषात खेळाडूंचा झालेला हा सन्मान अनेक नवोदित खेळाडूंना प्रेरणा देणारा ठरत असून भोकरदन हे क्रीडा क्षेत्रातील नवकेंद्र म्हणून उदयात येत असल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. News reporter Mazhar Pathan, Dhawada, Bhokardan.